धामणगांव रेलवे भारत दुनिया का एकमात्र ऐसा देश जिसके पास सांस्कृतिक और आध्यात्मिक विरासत है। इस निस्वार्थ इरादे से कि इस विरासत को निरंतर विकसित किया जाए और देश का प्रत्येक युवा ज्ञान से सशक्त हो और आध्यात्मिक प्रगति में हमेशा अग्रणी रहे। राष्ट्रधर्म समाज द्वारा आवासीय शिविर का आयोजन। पिछले 15 वर्षों से इस शिविर में भागीदारी में मिला सहयोग आज भी जारी है। कार्यक्रम की शुरुआत पूज्य संत तुकड़ोजी महाराज और संत गाड़गे महाराज, स्वर्गीय शकुंतला देवी लोया की छवि का संकल्प ग्राम गीता के साथ पूजन करके किया गया और इस शिविर में धामनगांव तालुक के वरिष्ठ पत्रकारों का सम्मान किया गया। सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, प्राणायाम, सूर्य नमस्कार, लाठी काठी, भजन संगीत, मलखंब, दानपट्टा आदि विषयों की पढ़ाई कराई जा रही है। इस शिविर में जिले से 200 विद्यार्थी शामिल है। इस शिविर के आयोजक विठ्ठल दादा कोठाले, शिविर प्रमुख गोपाल जी भूत, शिविर मार्गदर्शक दीपक इंगले, प्रबंधक रवि चौधरी। इस कार्यक्रम में रमेश राव ठाकरे सलाहकार, ग्राम गीताचार्य नीलेश मोहकर, उपशिक्षक ग्राम विकासाचार्य हनुमंत ठाकरे, प्रशिक्षक शिक्षक कड़ी मेहनत कर रहे हैं। अभिभावक वर्ग और धामन गांव के वरिष्ठ सभी पत्रकार मौजूद थे। वंदे भारत टीवी न्यूज से सचिन मून की रिपोर्ट।
मी सचिन moon, Dhamangaon railway, Vande Bharat TV news, Dhamangaon railway. आपल्या इथे गुरुदेव सर्वांगीण बाल संस्कार शिबिर इथे आयोजित केलेलं आहे धामणगाव रेल्वेमध्ये. त्या शिबिराबद्दल काय मत आहे?
हे अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम अंतर्गत बरेच म्हणजे 1981 पासून हे शिबिर सुरू आहे. परंतु आपल्या धामणगाव तालुक्यामध्ये सन 1910, आपलं भाऊ दोन नाही, 1910 पासून, सॉरी, माफ करा, 2010 पासून प्रथम शिबिर आम्ही कावली या गावात घेतलं आणि नंतर आम्ही दुसरं शिबिर अशोकनगरला, तिसरं शिबिर जुना धामणगाव, अशोकनगर आणि जुना धामणगावला असे. त्यानंतर आज जवळपास 10 वर्षापासून आमचे आदरणीय श्री गोपाल भाऊजी भूत आणि राधाताई भूत यांनी हे आम्हाला भवन उपलब्ध करून दिलं होतं भवन आणि इथे ह्या शिबिरात सोहळा दरवर्षी इथे संपन्न करत असतो. जवळपास यावर्षी 165 विद्यार्थी या शिबिरावर सहभागी झाले आहेत. त्यांना आणि आम्ही आज ही देशाची काळाची गरज समजून, कारण आज देशाची परिस्थिती आहे, तरुण वर्ग हा व्यसनाधीन होत आहे.
त्यांना योग्य मार्गदर्शन, योग्य वागणूक मिळत नाही आणि ती मिळावी आणि सेवा संतांचे विचार राष्ट्राविषयीचे, धर्माविषयीचे हे त्यांना आत्मसात व्हावे या दृष्टिकोनातून आम्ही हा प्रयत्न आपल्या तालुक्यात करत आहोत. त्या प्रयत्नाला लोकसहभागातून भरपूर यश मिळत आहे, लोकसहभाग देत आहेत आणि असंच कार्य उत्तरोत्तर आमच्याकडून होत राहो हीच गुरुदेवची प्रार्थना करतो.
त्यानंतर आपल्या इथे हनुमंतराव ठाकरे आहे. हनुमंतराव ठाकरे, या शिबिरामध्ये एकूण किती विद्यार्थी?
या शिबिरामध्ये 165 विद्यार्थी आहे.
विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या प्रकारे तुम्ही
विद्यार्थ्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. या विद्यार्थ्यांमध्ये हजारो महापुरुष दडलेले आहे आणि त्यांना वर काढण्याचं कार्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी श्री गुरुदेव सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. याच्यामध्ये सकाळी विद्यार्थी 4 वाजता उठणे, आंघोळ करणे, आंघोळ झाल्यानंतर सामुदायिक ध्यान, प्राणायाम, योगा, त्यानंतर लाठीकाठी, मल्लखांब आणि लेझिम यासारखे वर्ग होतात. त्यानंतर दुपारला बौद्धिक सत्र, बौद्धिक सत्रामध्ये राष्ट्रीय एकात्मता, आदर्श महापुरुष, आई वडिलांची सेवा, वृद्धाश्रम, व्यसनमुक्ती अशा विविध राष्ट्रीय आणि सामाजिक सर्व विषयांवर विद्यार्थ्यांना बौद्धिक दिलं जाते, जेणेकरून त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ झाली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी भजन, संगीत याचं सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं जाते. त्या पद्धतीनंच बौद्धिक खेळ आहे. रात्रीला संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना आहे. त्या प्रार्थनेच्या माध्यमातून प्रार्थनेचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगितले जाते. रात्रीला ओळख सुंदर जीवनाची हा या परिपाठामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या संपूर्ण दैनंदिनमधून केला जातो. हाच या शिबिरामागचा महत्त्वाचा उद्देश आहे. आजचे सान सान बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील, गावाचा देशाचा पांग फेडतील उत्तम उत्तम गुणांनी. आणि याच्यासाठी हे सर्व गुण संपन्नासाठी हे गुरुदेव सुसंस्कार शिबिर आहे. जय गुरु.
त्यानंतर आपल्याला इथे भूत सर लाभलेले आहे. सर, या शिबिरामध्ये एकूण विद्यार्थी आहे, पण जे या शिबिरामध्ये जे आले विद्यार्थी नाही आहे, तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणता संदेश देणार आहे?
आजच्या युगात सुसंस्कार शिबिर हे फार कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आम्ही जवळपास 11 वर्ष झाले आम्ही या लोया भवनात आम्ही हा शिबिर घेत आहोत. मला 12 वर्षापूर्वी जुन्या धामणगावला गेस्ट पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं होतं आणि तिथे मी यांची व्यवस्था पाहिली, तर मला असं वाटलं का माझे सासरे जे आहे राधेश्यामजी लोया यांनी हा जो भवन आणि मंदिर परिसर बांधला आहे, तर आपण ह्या कामासाठी पुढे यावं आणि ही जागा यांना उपलब्ध करून चांगल्यात चांगला शिबिर इथे होईल आणि मुलांची गैरसोय होणार नाही याच्यासाठी आम्ही इथे शिबिराची सुरुवात केली. सुरुवातीला आमच्या इथे कमी मुलं होते, नंतर मागच्या वर्षी आमच्या इथे 200 मुलं झाले.
परंतु शिक्षकांनाही ताण होऊ नये आणि आलेले विद्यार्थी पूर्ण काही शिकून.